नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
इचलकरंजी नेहरूनगर येथील इंदिरा भवनमध्ये लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. नेहरूनगरमधील इंदिरा भवन इथं लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात व सन्मानपूर्वक साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक व विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन स्थानिक सामाजिक संघटनांनी केलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होऊन कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन करण्यात आलं. प्रमुख पाहुण्यांच्या भाषणातून अण्णाभाऊ साठे यांचे सामाजिक योगदान अधोरेखित करण्यात आलं. त्यांनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून दलित, श्रमिक आणि उपेक्षित घटकांच्या व्यथा जगासमोर मांडल्या. फकीरा यासारख्या त्यांच्या कादंबऱ्यांनी समाजमन हलवलं आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली, असं वक्त्यांनी सांगितलं. मान्यवरांनी सांगितलं की अण्णाभाऊ साठे हे केवळ लेखक नव्हते, तर ते एक महान क्रांतिकारक आणि जनकवी होते. त्यांनी त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून सामाजिक समता, न्याय आणि बंधुता यांचे संदेश दिले. त्यांच्या गाजलेल्या पोवाड्यांनी आणि लावण्यांनी जनजागृतीचं मोठं कार्य केलं. यावेळी इचलकरंजी महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अब्राहम बापू आवळे, तसेच सामाजिक कार्यकर्ते रुबेन तात्या आवळे, तसेच भागातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, महिला मंडळ उपस्थित होते.